नमस्कार, मी ॲडव्होकेट विक्रम सावळे, बार्शी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष. परवाचा उद्देश बोलण्याचा एवढाच किंवा ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश एवढाच की परवा धाराशिव लोकसभेच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील बार्शीमध्ये श्री भगवंताचं दर्शन घेण्यासाठी आल्या होत्या. महिलांच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम बार्शीमध्ये घेण्यात आला होता आणि पत्रकाराने एक प्रश्न विचारला आणि प्रश्नकाराने प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर देताना तो काहीसा भाग माध्यमावर ज्या पद्धतीने रंगवला गेला आणि म्हणून या निमित्ताने त्याचं खंडन करण्यासाठी ही राष्ट्रवादीची संपूर्ण मंडळी या ठिकाणी उभी आहे. सर्वप्रथम बार्शीमध्ये राष्ट्रवादीची ताकद काय आहे तर आपल्याला माहीत असेल की ज्यावेळी दोन हजार एकोणीसमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब आणि त्यांचा सगळा पक्ष बाजूला पडल्यानंतर दोन हजार एकोणीस म याच्यामध्ये की तिथे भले भले राष्ट्रवादीला लोकांनी त्या ठिकाणी सोडून गेल्यानंतर बार्शी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी बजावली. वैरागचे आमचे सन्मित्र निरंजनजी भूमकर बार्शीमधून विधानसभेमधून त्या ठिकाणी उमेदवार राहिले गेले आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला त्यांनी त्या ठिकाणी लढवला. त्यावेळेस काम करत असताना आमच्यावर काही मुठभर सहकारी मंडळी त्या ठिकाणी होती. सगळ्याच्याच मनामध्ये अनिश्चितता होती, पण तरी देखील बार्शी राष्ट्रवादीने आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची सभा असेल, अजितदादांच्या दोन सभा असतील, कोल्हे साहेबांची साहेबांची सभा असेल आणि विशेषतः एक चांगला प्रचार करून एक चांगलं मतदान या तालुक्यामध्ये घेतलं गेलं. कुणीही व्यक्ती राहिलं नसताना सुद्धा राष्ट्रवादी पक्ष या बार्शीमध्ये जिवंत राहिला ही सगळ्यात महत्त्वाची आणि जमेची बाजू होती. त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले गेले आणि पर्यायानं ही सर्व मंडळी जवळपास नव्वद टक्के मंडळी सन्माननीय अजितदादा पवार साहेबांच्या म्हणजे पर्यायाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तशी राहिली. आणि एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगायचं म्हणजे की जर आपण वैराग नगरपालिकेचा निकाल जर पाहिला असता तर आपल्याला लक्षामध्ये येईल, दोन्ही आजी माजींना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने बार वैरागच्या जनतेने कौल दाखवून दिला आणि तब्बल राष्ट्रवादीच्या तेरा नगरसेवकासह ती नगरपंचायत राष्ट्रवादीने आपल्या ताब्यात ठेवली. हे एवढं केलं असताना सुद्धा बार्शीमध्ये राष्ट्रवादीची ताकद काय आहे हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो. मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे, सन्माननीय अजितदादा पवार यांनी बार्शीसाठी आजपर्यंत गेल्या वीस वर्षामध्ये जे योगदान दिलं तुम्ही दिलेलं तुम्ही जर ऐकाल तर ते थक्क व्हाल. दुर्दैवाने अशी गोष्ट झालेली आहे, बारामती खालोखाल सन्माननीय अजितदादांनी सगळ्यात जास्त प्रेम कुणावर जर केलं असेल, कुठल्या शहरावर जर केलं असेल तर ते बार्शी शहरावर आहे.
तुम्हाला हे बार्शीतल्या जनतेला, नागरिकाला, विशेषतः शहरातल्या लोकांना हे सगळे माहीत आहे, परंतु त्यांचं नाव कधी त्या ठिकाणी त्यांचं क्रेडिबिलिटी ज्याला म्हणतो आपण क्रेडिट, त्यांचं त्यांना कधी दिलं गेलं नाही. आणि म्हणून अजितदादाचं काम आणि पर्यायाने राष्ट्रवादी बार्शी याचं जे समीकरण आहे, एकूणच तुम्हाला सांगतो अजितदादांना मानणारा मोठा वर्ग आज या बार्शी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे. अर्चनाताईंना जो प्रश्न विचारण्यामध्ये आला होता त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सांगतो इतकी त्याची तोडमोड केली गेली. मला असं वाटतं कदाचित याच माध्यमाने एवढा जरा वेळ सन्माननीय स्थानिक आमदारांनी कार्य केलेल्या कामाच्या बाब बाबत जर दाखवला गेला असता तर बार्शीकरांना आणि तमाम जी लोकसभेतल्या मतदारांना, संघातल्या लोकांना कळालं असतं की राजाभाऊंनी किती रुपयाचा निधी या बार्शी शहरासाठी, या तालुक्यासाठी आणलेला आहे. सन्माननीय राणा जगजित सिंह पाटील साहेब यांनी एकूणच तुम्हाला सांगतो धाराशिव लोकसभा मतदारसंघातली जर त्यांच्या कामाचा जर आपण आवाका जर बघितला तर आपण ही असं आपण बी स्तंभित व्हाल, आश्चर्यचकित व्हाल. हजारो कोटी रुपयाचा निधी धाराशिव जिल्ह्यासाठी त्यांनी ठिकाणी आणला आणि समर्पकपणे तुम्हाला सांगतो त्या जिल्ह्याचं नेतृत्व त्यांनी यशस्वीरित्या त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. कुठल्या योजनांवर त्यांनी काम केलं नाही. मला वाटतं माध्यमाने ती जर गोष्ट दाखवली असती तर कदाचित तुम्हाला सांगतो आणखीन ती प्रभावी ठरली असती. एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या स्टेटमेंटबद्दल तुम्हाला मी सांगतो इतका आहापोह करणं, माध्यमाने तुम्हाला सांगतो जो वेळ लोकांचा चोरला त्याबद्दल तुम्हाला सांगतो ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं तुम्हाला सांगतो ज्याला आपण राज राज्यशास्त्राच्या भाषेतून म्हटलं त्याला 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 पॉलिटिकल कॅरेक्टर असॅसिनेशन ज्याला म्हणतो आपण तिथं, की अशा प्रकारचं एखाद्याचं कॅरेक्टर असॅसिनेशन करणं, एखाद्याची इमेज कमी करण्याचं काम या अशा शब्दांच्या रूपाने शब्दाचं जाळ त्याच्यामुळे रोवून करण्याचं काम जे केलं याचा निश्चितपणे आम्ही या गोष्टीचं खंडन करतो. खरं पाहिलं तर सौ अर्चनाताई पाटील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक महिला भगिनी आपली तुम्हाला सांगतो कार्यरत असताना इतक्या प्रभावीपणे त्यांचं काम केलं. राजकीय वारसा असणं काही चुकीचं आहे का? त्याला लगेच परंपरावाद, त्याला लगेचच तुम्हाला सांगतो काही वाद. आता राजकारणामध्ये तसं काही कुठं राहिलेलं गोष्टी दिसत नाही, कुणी कुणाला दोषारोपण किंवा आरोप करू शकत नाही तुम्हाला मी सांगतो. खरं तर एक महिला प्रतिनिधी म्हणून तुम्हाला सांगतो या धाराशिव जिल्ह्यामध्ये जिथं शक्तिपीठ श्री क्षेत्र आई तुळजाभवानीचं शक्तिपीठ आहे, आपण दुर्गा मातेला तो त्या ठिकाणी नमन करतो. आई दुर्गा माता, आई तुळजाभवानीचा आपण तुम्हाला सांगतो जय गल जय जयघोष आपण त्या ठिकाणी करत असतो. आई येडेश्वरी ही दोन्हीही या मतदारसंघातले आहेत. आणि मला सांगा स्त्रीरूप एखाद्या नारीला त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी निवडणूक लढवायची संधी त्या ठिकाणी दिलेली असेल आणि तिच्याबद्दल असं अवहेलनात्मक जर वर्णन त्या ठिकाणी केलं असेल तर या गोष्टीचा निश्चितपणे तुम्हाला सांगतो एक पक्ष पार्टी म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निषेध करतो. स्त्रीरूप साक्षात दुर्गादेवीचं रूप तुम्हाला सांगतो आपण महिलेला मानतो त्या ठिकाणी, मग महिलेच्या बाबतीमध्ये एखाद्या शाब्दिक एखाद्या चुकीवर इतक्या पद्धतीनं तुम्ही तुटून पडतायत, इतकं त्याला कव्हरेज दिलं जात आहे, नेमका या राज्यातल्या माध्यमांना झालं तरी काय असा माझा प्रश्न या ठिकाणी सवाल माझा या लोकांना त्या बाबतीमध्ये.
या निमित्ताने माझं सांगणं आहे, सन्माननीय अजितदादांनी त्यांच्या एकूण कारकिर्दीमध्ये बारामतीसारखा एक पॅटर्न घडवून दाखवला. स्मार्ट शहरांची व्याख्या ही नंतरच्या काळामध्ये आली, पण पिंपरी चिंचवडसारखं शहर एक आदर्श शहर तुम्हाला मी सांगतो, मेट्रोपॉलिटन शहर दादांनी त्यांच्या प्रयत्नाने घडवून दाखवलं. बारामतीसारखं शहर घडवत असताना पहाटे किती वाजता ते काम सुरू करतात आणि रात्री किती वाजता काम करतात, एक नाही दोन नाही तर तब्बल तीन ते चार दशकं अव्याहतपणे अजितदादांनी ते काम केलं. म्हणूनच बार्शी बारामतीकर आणि बार्शीकर सुद्धा तुम्हाला सांगतो त्या प्रभावानं आज अजितदादांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. बार्शीमध्ये राष्ट्रवादी पक्ष कुठल्याही परिस्थितीमध्ये कमी नाही, लक्षात घ्या. पक्ष संघटना या ठिकाणी कधी रुजली नाही, पण आज जर तुम्ही पाहिलं तर खऱ्या अर्थानं तुम्हाला जर पक्ष संघटनेचं स्वरूप पाहायचं असेल, मला सांगा कुठल्या पक्षाचं बार्शीमध्ये इतकं सक्षम स्वरूप तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आमची एक स्वायत्त बॉडी आहे, प्रत्येकाला कार्यक्षेत्र त्या ठिकाणी स्वायत्ततेने नेमून दिलेलं आहे. आमचे शहराध्यक्ष असतील, जिल्हा कार्यकारिणीवर काम करणारी मंडळी असतील, आमचे भूमकर साहेबांबरोबर काम करणारी सगळी त्या ठिकाणी मंडळी असेल, ही मंडळी अत्यंत कार्यक्षमपणे आपल्या आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करत आहे. मग असं असताना देखील कुठेतरी माध्यमांवर असं दाखवलं गेलं, सांगितलं गेलं की बार्शीतली राष्ट्रवादीची जी कार्यकारिणी ती नाराज आहे. मित्रांनो, नाराज असण्याचं काही नाही. सन्माननीय अजितदादांनी एकदा घोषणा केली, एकदा सांगितलं, एकदा निर्णय घेतला आणि हा दिलेला आम्ही उमेदवार आहे. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो, आमच्यामधल्या शंका कुशंका काही असतील या सगळ्या आम्ही बाजूला ठेवून त्यामध्ये कामाला लागलो. आज नाही कामाला लागलो. सन्माननीय आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सन्माननीय सुरेश दाजी बिराजदार साहेब यांच्या एकूण तीन महिन्यापूर्वी त्यांनी प्रचाराला सुरुवात केली होती. तीन महिने नाही पण त्यांचं तीन दशकापासून त्या जिल्ह्यामध्ये काम आहे. किल्लारी भूकंपामध्ये आपण पवारसाहेबांचं काम सगळ्या देशाने पाहिलं असताना तुम्हाला सांगतो, एक सामान्य कार्यकर्ता सुद्धा त्याच जिद्दीने झटलेले म्हणजे सुरेशदाजी बिराजदार यांनी बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला सांगतो तीन महिन्यापूर्वी काम केली. तीन महिन्यापूर्वी त्यांची पॉम्पलेट्स त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट झाली होती. तिकीट मिळणं ना मिळणं, उमेदवारी मिळणं किंवा ना मिळणं हा भाग वेगळा असतो तुम्हाला मी सांगतो. तरीसुद्धा राणादादांनी तुम्हाला सांगतो आणि मोठ्या मनाने सुरेशदाजी बिराजदारांची ज्यावेळेस राणादादांनी भेट घेतली आणि सुरेशदाजी बिराजदारांना सांगितलं काही हरकत नाही, कदाचित पक्षाने आणखीन याच्यामध्ये माझ्यापेक्षा चांगल्या गोष्टी बघितल्या असतील, पक्षाला तसं वाटत असेल तर मी माझ्या मोठेपणाचा दाखवत ज्या उमेदवाराला अजितदादांनी घोषित केलेला आहे किंवा पक्षाने श्री सुनील तटकरे साहेब व सहकार्यांनी जर घोषित केलेला असेल तर मला त्यांचा प्रचार करणं हे क्रमप्राप्त आहे. जर असं असेल तर मग इथं राष्ट्रवादीच्या नाराज असल्याचा प्रश्न येतो कुठे मला सांगा. त्या बाबतीमध्ये नाराजी दूर केली. परवा उस्मानाबादला श्री सुरेशदाजी बिराजदार आणि त्यांच्या सहकार्यासोबत एक बैठक झाली. प्रत्येकाच्या कार्यकर्त्याचं दुखणं असतं, तुम्हाला सांगतो, माझ्या नेत्याला माझ्या सहकार्याला त्या ठिकाणी तिकीट मिळावं असं वाटतं आणि जर नाही मिळालं तर स्वाभाविक कार्यकर्ता नाराज होतो. शिवसेनेमध्ये पण तुम्ही परिस्थिती बघताय, सावंतांना नाही उमेदवारी मिळाली, त्यांचा कार्यकर्ता वर्ग नाराज आहे, ते काल मुंबईला त्या ठिकाणी गेले होते. म्हणून याचा अर्थ नाही की त्यांच्या कार्यकर्त्यांना काही गोष्ट आग्रहाने भूमिका मांडण्याचा अधिकार नाही, तो त्यांचा तो अधिकार आहे. परंतु अर्चनाताई पाटील त्यांची जिल्हा परिषदेची कारकीर्द, श्री सन्माननीय अभिमन्यू पवार साहेब त्यांचं औसा मतदारसंघातलं काम आणि औसा मतदारसंघामध्ये आज बसवराज पाटील साहेब यांची एंट्री झालेली आहे. सौ अर्चनाताई पाटील याही तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळं एकूण तो मतदारसंघ ज्याच्यामध्ये औसा, निलंगा आणि उमरग्याचा जर भाग बघितला तर एक प्रकारची चांगली तुम्हाला सांगतो आज आमच्या उमेदवाराला एक पूरक परिस्थिती टाक. आणि म्हणूनच ही भीती निर्माण झाल्यामुळं विरोधकांनी तुम्हाला सांगतो एका शब्दाचं तुम्हाला सांगतो एवढं भांडवल राईचा पर्वत ज्याला म्हणतो आपण बनवणं, त्या राईचा पर्वत त्यांनी बनवला आणि तुम्हाला सांगतो अर्चनाताईंवर टीकेची झोड उठवण्याचं त्यांनी काम केलं. मी सर्वप्रथम या ठिकाणी धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या सर्व तमाम नागरिकांना एक महिला उमेदवाराला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. थोडासा मानसिक जो काही आपल्यामध्ये तुम्हाला मी सांगतो समाज माध्यमामधून ज्या चुकीच्या पद्धतीने मीम्स बनवल्या गेल्या, अरे मग एखाद्या चांगल्या कामाची पण तुम्हाला सांगतो एक टिप्पणी जोडायला पाहिजे होती का हो? या पाची साई विधानसभा मतदारसंघामधनं त्यांनी केलेल्या आमदारांनी, त्यांच्या केलेल्या कार्यकर्त्यांनी चांगली कामं जर टाकली असती, मला वाटतं माध्यमांनी न्याय दिला असा अशी भावना आमच्या निर्माण झाली असती. परंतु आम्ही खंबीरपणे आमच्या पक्षाचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या पाठीमागं आम्ही सर्वजण या ठिकाणी एकमुखाने एक दिलाने त्या ठिकाणी कार्यरत आहोत. आमच्यामध्ये जी काही नाराज झालेली मंडळीसुद्धा होती तुम्हाला सांगतो पूर्वी, तीसुद्धा आता तुम्हाला सांगतो सक्षमतेने त्या ठिकाणी कार्याला लागलेली आहेत. आणि आज निश्चितपणे मी अभिमानाने सांगेल की एकूण या धाराशिव लोकसभा मतदारसंघातला जो उमेदवार सौ अर्चनाताई पाटील ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे ती घड्याळाच्या चिन्हावर आहेत तुम्हाला सांगतो, आणि ती निवडून आणून देऊनच आम्ही स्वस्थ बसणार एवढंच या निमित्ताने सांगतो.